हे जर तुझी माय बनायला तयार असेल का नाही, मी तिचा नवरा बनायला तयार आहे.
अगं ज्याचा लग्न नाही झालाय ना त्याचा तुला अनुभव नाही आहे, आता कंट्रोल नाही होय.
एक काम कर ना बे, तू शाला पहिले हनीमूनले जा, मग तुझा लग्न लावून देतो.
हा मी वास्तव विचार
अबे हिच्यापेक्षा ते सेकंड हँड साली चनोली परवडली.
ते म्हणून जा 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 तू का अगं तू का करून राहिलास का?
का करते बे शाला? शाला धोतर सोडून टाकला असता माझा.
दोघं सुटला. अगं पण ते माझ्यासाठी तू काय प्यार प्यार तो करत आहे.
अबे चेक करा लागते शाला, चेक करा लागते त्याचं काय धन्या.
हा हा
अबे मी तुला एक गोष्ट सांगू का?
सांग.
हे जर तुझी माय बनायला तयार असेल का नाही, मी तिचा नवरा बनायला तयार आहे.
हा काढून ठेवतो, डोळे काढून ठेवतो.
शाला मला वाटलं सुटवते आता.
नाही नाही नाही
जाऊ दे जाऊ दे बे, पण एक नंबर नाचते बे,
नाचते का नाही? नाचते ना?
मस्त दिसते ना, मस्त नाचते.
मग मला हेच बायको पाहिजे. विचार विचार तिला विचार.
बे दिमाग चोट्या शाला बार बाली लग्न करशील का बे?
मी
अबे मी का म्हणतो, एक वेळा साला ना त्या चनोलीचा विचार करून पाहिजे, साला करोडोची संपत्ती दान्या.
हा मला संपत्ती किंपत्ती नाही पाहिजे, मला बायको पाहिजे, बायको हेच बायको पाहिजे रंगी. तिला बोलाव का? बोला, महत्वाचा बोला, मुद्द्याचा बोल, बोलाव लवकर बोल.
बोलो का नाव आहे बे तिचं?
हो रंगी.
समज में समज ते लग्नाला तयार झाली.
हा तर मग तुझ्या इथे कोणता काम आहे का? मी तिला घेऊन सीधा बगीचा तुझ्या घरी.
अबे साला तसा नाही बे, समज ते लग्नाला तयार झाली, समज तिनं हो म्हणलं.
हा तर मग कसा तर? हा हा तर का करू?
अबे एकदम हो नको म्हणजे पाहू म्हणा.
तर का म्हणू? पाहू म्हणू का? पाहतेस का अजून?
अबे लग्न येवाच्या गोष्टीमध्ये असा विचार करून नाही चालत.
हा अगं पण का पाहणार आहेस तू? तिने पाहलास, तिचा नाच पाहलास, डान्स पाहलास, अशी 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 साडी करून गेली, तरी अजून का पाहणार आहेस तिचा?
अबे तसा नाही, लग्न येवाच्या याच्यामध्ये घाई करून नाही चालत.
हा
अबे पाहा लागेल ना का बे, कोणत्या जातीची हो, कोणत्या समाजाची हो, कोणाची पोरगी हो, मग साला सगळा पाहा लागते, तेव्हा कोणी लग्न जुळून येते.
मला त्याचे लेना देणं नाही आहे, फक्त मला बायको पाहिजे. लग्न करून दे का, लग्न करून दे, आता राहणं नाही होय.
अबे होते ना बे, किती फुकशील साला, किती फुकशील बे, फुटून जाशील साला.
अगं ज्याचा लग्न नाही झालाय ना त्याचा तुला अनुभव नाही आहे, आता कंट्रोल नाही होय.
म्हणजे साला माझा काय लग्नच नाही झाला म्हणतेस का?
तसं नाही म्हणत आहो का, ज्याचा लग्न नाही झाला त्याचा म्हणत आहो.
अबे हो म्हणजे साला तू अबडातून पडला का बे? साला मला शिकून राहिला दामाच्या बच्चा साला. हम्म दुगुडदुम भो नाही तर का बे, अजब गजब साली महागजब करणार आहे. चुप राह साला, मी जसा म्हणेन तसा होईल.
मी
आता इकडे का नाव म्हणला बे तिच्या?
हा रंगी रंगी.
<laughs> पुंगी पुंगी
अगा रंगी म्हणलो, रवटी अलगी रंगी. प्रेमानं बोल, प्रेमानं बोल.
रंगी प्रेमानेच बोलतो. पण मी का म्हणतो दाम्या, अबे शाला करोडोची संपत्ती आहे, एक वेळा चनोलीचा विचार कर बे.
नाही पाहिजे, नाही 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 नाही, फक्त मला रंगीच पाहिजे. बोला बोला, तिने मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं मुद्द्याचं बोला बोला बोला, लवकर बोला.
मरते शाला नाही वाटत मरते हा. अबे तुझ्या बापूला बे मी शाला राव राव मलेची बघते.
बाबा तू बोलाव नका, तू तकलीफ नाही समजत माझी. बोला बोला. रंगी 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 हा ये.
बोलवतो
आगा सरळ म्हण रंगी, म्हणजे तिकडे चाललं जाईल.
रंगी
सरळ म्हण रंगी.
सरळ म्हणतो रवरती पण रंगी
ये मग, ये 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 रंगी ये ये. येते पा, येते पा, येते. तिने पटकन विचार, पटकन विचार तू तिने.
आली. दाम्या कुठे गेला बे?
जा विचार अजून, जा जा जवळ जा विचार.
बोला ना.
नाही मी का म्हणतो रंगी, हा माझा पोरगा हो.
काय म्हणता? अच्छा,
अगं तिले सपास माहिती तुझं पोरगा हो म्हणून फक्त लग्नाचा मुद्दा विचार.
अबे थांब ना बे, विचारतो ना शाला.
काही तर इकडे खाई झाली आहे म्हणतो तो.
मरते शाला नाही माझ्या मरते.
विचार विचार.
मी का म्हणतो रंगी, हा माझा पोरगा हो, हा जवान आहे.
काय म्हणता? अच्छा, हा,
अगं तिले सपास माहित आहे जाणराव, मी तुझा पोरगा हो, जवान हो, साराच माहित आहे. तेवढं पाय नका जवान.
एक काम कर,
अजून किती दिवस थांबू का? छत्तीस वर्षाचे वय झाले.
मरते शाला मरते.
पटकन विचार तिले, विचार.
अबे मी काय म्हणतो, एक काम कर ना बे, तू शाला पहिले हनीमूनले जा, मग तुझ्या लग्न लावून देतो.
हा खरंच
शाला उतावळी नवरा गुडघेले पासिंग शाला एका बुकी जैसे मारीन. चुप राह शाला बिलकुल. मी का म्हणतो रंगी,
विचार विचार.
काय म्हणता?
याच्या ना तुझ्यावर मन जडला, हा तुझ्यावर प्रेम करते.
अच्छा, हा,
आता तू फक्त हो म्हण, तुमच्या दोघांचा शुभ मंगल सावधान लावून टाकतो.
मी एका पायावर उभा राहतो दिवस रातभर डाव्या वाल्या.
हो का?
हो
पण मी प्रेम करत नाही तुमच्यावरती आणि मी तुमच्यासोबत लग्न पण करू शकत नाही.
काहून आम्हाला हुंडा गिंडा नाही पाहिजे, हिरो हुंडाही नाही पाहिजे, फक्त पोरगी पाहिजे. बोललं का चांगलं बोललं, काहीतरी बोललं का?
अबे तर बोलत जाऊ ना शाला.
तर मुद्द्याचं बोलणं इकडं तिकडं काय करतेस? मुद्द्याचं बोल.
अबे तर अजून कशा बोलू बे, तोंडानेच तर बोलून राहिलो बे.
विचार विचार विचार.
मी काय म्हणतो हो म्हण.
काय म्हणता? हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, हो म्हण असं म्हणता, पण मी नाही करू शकत नाही याच्यासोबत लग्न. माझं प्रेम आहे दुसऱ्यावरती, दुसऱ्याचं बाळ पण आहे माझ्या पोटामध्ये. मी
मी तयार आहे. विचार विचार विचार
साला पुरा गोटा माती एक केला बे शाला, पुरा गोटा माती.
विचार विचार.
थांब थांब. अबे पण मी का म्हणतो, हे का म्हणते बे, दुसऱ्याच्या टरबुजीच्या पोटामध्ये आहे म्हणते ना शाला. कशा कशा होईल बे हा?
तर तुले का माझी तकलीफ असते ना का, बायको भेटेल पोरगाय भेटते.
अबे दाम्या, तू झाला माझ्यात पोरगा हो का बे?
हो हो
कोणत्या नक्षत्रामध्ये पैदा झाला बे?
धोंड्या धोंड्याच्या
साला धोंडर तोंड्या पण साला
विचार मला सारा चालते विचार का माझी तकलीफ असते तू विचार.
साला. अबे हिच्यापेक्षा ते सेकंड हँड साली चनोली परवडली.
ते मला पाहतेच नाही, ते चलवली आहे, हे रंगी होय.
अबे आयता टरबूज आहे म्हणते ना बे.
तर तकलीफ असते ना माझी, तुझ्या काय जाते
मरते साला मरते, जाऊ दे.
विचार.
मी काय म्हणतो रंगी, तू जशी असशील तशी याले पसंत आहे.
काय म्हणता?
तू फक्त हो म्हण, लग्न लावून टाक याच्यासोबत.
नाही नाही, मी हो म्हणणार नाही ना, मी तुमच्यासोबत लग्न करणार नाही.
मरते.
पोचकला बे जाणराव पोचकला. समाज आता मी जर कुवारा मेलो तर मग काय म्हणते, मुंज्या मुंज्या होतो, तुझ्या अंगाले गुथून थोमतो, छातीवर बसतो, तिकडे बसून नाही देव, आणि असा असा गरा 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 फिरवतो, तुझा पुरा जीवस बर्बाद करून टाकतो. समजला
अबे अबे दाब्यात चल लवकर.
काय झालं म्या?
अबे बुडा बुडीना जहर खाल्लं, ते दवाखान्यामध्ये भरती आहेत.
काय?
अबे त्याला रक्त द्यायला लागते, तर रक्त देऊ चल आपण.
चल चल.
बैठा साला, लेना ना देना अडणे का खिशाला दोन दोन पेना. साला कोटची बुडी ना कोटचा बुडा बे. साला आम्ही इथे महत्वाच्या कामाला आलो, जा तिकडं.
चला तुला माणूस गिनुस की ऐकलं नाही का? म्हणून तुझा पोरगा आतापर्यंत कुवारा राहिला. धोत्रिया
जानराव मालक, मला माहित झाला म्हणून सांगतो, ते बुडाबुडी आहेत ना, ते आमच्या रणजित मालकाचे मायबाप आहेत. हा मग आणि त्या पोरानंच मायबापाला जहर दिलं. मग का
का सांगते?
मला केला
नाम्या चल चल, मी येते रक्त द्यायला, चल.
तू येते?
बाई जानराव, बाई सारखी बाई रक्त द्यायला तयार आहे. जा तुम्ही दोघ जण जा, नाम्या रंगी तुम्ही जा, मी येतो तुझ्या मागे मागे येतो, जा तुम्ही. जानराव लक्ष घे, आता तुला जानराव नाही बाप म्हणतो, लक्षात घे.
का
त्याला रक्ताची गरज आहे, मरत्या माणसाचा जीव वाचव, त्याला मरू देऊ नको. नऊशे सत्तर लिटर दूध, नऊशे सत्तर लिटर धान हे होत होते तुला. तेच लोक मला सांगत होते बुटा बुटी, आणि त्याला रक्ताची गरज आहे. जानराव माझ्या बापा, रक्ताची गरज आहे ना, रक्त दे, त्याचा जीव वाचव, पुण्य लागेल तुला, पाप नाही. कमीत कमी तू मरतानी चार माणसं तुला खांदा तरी द्यायला येतील. विचार कर आता तरी, लवकर ये. रंगी आणि नाम्या तिकडे गेले आहे, मी त्याच्या मागे चाललो, लवकर ये. बाबा वेळ कमी आहे, विचार कर, लवकर ये, मी चाललो, माझ्या मागेच येतो. नाम्या रंगी.
साला पुरा हलवून टाकलं माझ्या पोरानं. हो पण साला मला हेच समज नाही, हा माझा बाप हो का मी याचा बाप हो? साला पुरा गडबड घोटाळा उलटे गोटे पालटे करून टाकते साला. नाही पण जाता जाता साला माझ्या दाम्या खरी गोष्ट बोलून गेला.
माहिती नाही चार लोक आले पाहिजे म्हणते. बरोबर आहे दाम्याचा. साला आपण बी बुडाबुडीवर लई अत्याचार केला, नाही करायला पाहिजे होता. साला त्याच्या प्रायचित करा लागेल. जर साला आता रखत द्यायला नाही गेलो ना तर हा माझ्या पोरगा मले जहर देऊन मारल्याशिवाय नाही राहणार. जा लागते रकत द्याले, जा लागते. अबे दाम्या थांब, रकत द्याले येतो बे मी. अबे.